साहेब, कालच्या घटनेचा हा पक्ष खूप भयंकर होता. साहेब, या ना पुढे. कालची घटनेचा जो काही खूप भयंकर होता, आपण दोघेही खूप सक्षम आहात. त्या माध्यमातून जर बिबट्या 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 सफारीचं काम चालू आहे, पण साहेब गेल्या चार महिन्यामध्ये एका एका महिन्यामध्ये फक्त आजही ठाकर समाजाचे चार मृत्यू झाले आहेत. यावरती जर काही ठोस भूमिका नाही घेतली तर आम्हाला सर्वसामान्य लोकांना, प्रशासन तर आहेत पण प्रशासनाबरोबरच जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या विरोधही आम्हाला भूमिका घ्याव्या लागतील. तुम्ही दोघेही समाजाप्रती खूप जागृत आहात, लोकनेते आहात, समाजाचं काम करतात. सर्व समाजाच्या वतीने आपला हात जोडून विनंती आहे साहेब दोघांनाही की कृपया आपण याकडे जातीने लक्ष घाला. आणि आमचा जो काही समाज आहे, चारही समाज आता मृत्यू झाले ते गरीब समाजाचे होतात. फॉरेस्ट डिपार्टमेंट आम्हाला ऐकत नाही. तुमच्या माध्यमातून वन खात्याच्या मंत्र्यापर्यंत हा निरोप जाणं गरजेचं आहे, नाहीतर नंतर जो काही जनक्षोभ होईल ते मिटवणं अवघड होऊन जाईल.
पाण्याची बाटली दे भाऊ गाडीची.
तर कृपया आपण अशा घटना घडू नयेत यासाठी काहीतरी ठोस भूमिका घ्यावी, ही आपला सर्वांच्या वतीने अजून विनंती आहे.
कोणत्या आहे का पाणी?
ऐका ना, गाडीतून कोण?